चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शुक्रवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख होती. येत्या पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. त्यासाठी पाचशे चौतीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. यापैकी त्र्याऐंशी उमेदवारांनी शुक्रवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता निवडणुकीच्या मैदानात चारशे एक्कावन्न उमेदवार मैदानात आहेत. भाजप आणि काँग्रेसमधील बंडखोर उमेदवारांनी बंडाचा झेंडा फडकावल्याचे आता स्पष्ट झाले आहे. पक्षाने तिकीट नाकारलेल्या असंतुष्ट कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले होते, परंतु दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडण्याचे सर्व प्रयत्न शुक्रवारी अयशस्वी ठरले. या प्रकारामुळे दोन्ही पक्षाची डोकेदुखी वाढली आहे. दोन्ही पक्षांच्या सक्रिय कार्यकर्त्यांनी अंतिम मुदतीपर्यंत त्यांचे अर्ज मागे घेतले नाही, ज्यामुळे दोन्ही पक्षांना महानगरपालिकेच्या बहुतेक प्रभागांमध्ये त्यांच्याच पक्षातील बंडखोर उमेदवारांशी सामना करावा लागणार आहे.